शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर महिला आघाडीच्या वतीनं उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट रोड इथं माझं कुंकू माझा देश हे आंदोलन घेण्यात आलं.
पाकिस्तानात घडवून आणलेल्या अतिरेकी हल्ल्यांमध्ये अनेक जवान शहीद झाले. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यामध्ये भारतमातेच्या अनेक भावा बहिणींचं रक्त सांडलं गेलं. त्या रक्ताच्या डागांवर उभं राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळण्यासाठी परवानगी दिली. या देशातील जनतेच्या भावनांशी भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार खेळत असल्यानं याविरोधात रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट रोड इथं माझं कुंकू माझा देश हे जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हा संघटिका शशिकला चिवडशेट्टी, शहर संघटिका प्रीती नायर, युवासेना सहसचिव पूजा खंदारे, उपजिल्हा प्रमुख खंडू सलगर, रवी कांबळे, तुषार खंदारे, अमित भोसले, उपशहर संघटिका जयश्री पाटील, मीना सुरवसे, तालुका संघटिका सुनीता अंबलगी, संतोष घोडके, योगीराज चिवडशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना उपनेत्या अस्मिता गायकवाड म्हणाल्या की पहलगाम हल्ल्यात अनेक निष्पाप नागरिक शहीद झाले. पाकिस्ताननं घडवून आणलेल्या अतिरेकी हल्ल्यामुळं अनेक भारतीय जवान शहीद झाले. अनेक महिला भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं. केंद्र सरकारनं भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देऊन या शहीद जवानांचा अपमान केला आहे. त्यांच्या पत्नीच्या सिंदूरचा अपमान केला आहे. यामुळं असंख्य भारतीयांच्या भावना दुखावल्या आहेत. भारतीय नागरिकांच्या भावनांशी खेळणाऱ्या भाजप सरकारचा अस्मिता गायकवाड यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
मोदी सरकारने जेव्हा क्रिकेट खेळण्यासाठी पाकिस्तान बरोबर परवानगी दिली, तिथंच या मोदी सरकारने या जवानांचा अपमान केला. आज लाखो सैनिक धारातीर्थी पडले. पहलगाम हल्ल्यामध्ये तो निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या सगळ्यांचा तो अपमान आहे. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात होता आणि त्याच पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळायची तुम्ही परवानगी देता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि हा अपमान ही महिला आघाडी कदापि सहन करणार नाही. आणि शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रभरामधनं माझ्या माता भगिनी तुम्हाला सिंदूर पाठवत आहेत. निदान जनाची नाही तरी मनाची जरी लाज असेल, पाकिस्तान बरोबर हे क्रिकेट खेळण्याचा धंदा बंद करा. आमच्या नागरिकांची सुरक्षितता, आमच्या देशाची सुरक्षितता आणि आमच्या महिलांचा सिंदूरचा तुम्ही मान ठेवा.
आणि त्यांना इशारा देते की हे जर तुम्ही केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याहीपेक्षा तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरेल. सोलापूर.
हमारा सिंदूर हमारा देश. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांचा अपमान करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो. माझं कुंकू माझा देश, माझा देश माझा अभिमान या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
सिंदूर हमारा सिंदूर, हमारा सिंदूर, माझा कुंकू, मेरा सिंदूर, मेरा सिंदूर, मेरा सिंदूर, हमारा सिंदूर, हमारा सिंदूर, माझा कुंकू, माझा कुंकू.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.